Happy birthday to you.
2 3 कापला. बाबू नको ना, काय? अरे दादा.
So hey guys, welcome back to my another vlog. आणि आजचा व्लॉग असणार आहे होम ओपनिंगचा. आज आहे माझ्या मावशीच्या घराची घरभरणी. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला घर दाखवून घेते, त्यानंतर व्लॉग कंटिन्यू.
काय होत दादा आपल्याकडं पहिलं, कसं जीवन होत तुम्ही सार पाहिलं. आज आपण मोठ मोठ पद गाठलं, आज आपण मोठ मोठ पद गाठलं.
ए तुम्ही पटापटा आवरा, मला व्हिडिओ काढायचे, व्हिडिओ काढायचे मला. आता बेडरूम दाखवायचं होतं मला, पण मी आता कसं काय दाखवू? तुम्ही
आता आम्ही सगळे कामं करून, मी आणि माझ्या मामामध्ये दोघांमध्ये सगळे कामं झालेत. काय बोलाल मामा, दोन शब्द?
काय ना, आजचा जो आनंदाचा वातावरण आहे, वातावरण खरं म्हणजे बाबू यांनी हा वातावरण चांगला सुगंधित केला आहे. रात्रभर ज्यांनी जो कष्ट केले तिथं आभारी आहे, धन्यवाद पार्टी आभारी.
1000 रुपये आले मामा अकाउंट, 1000 रुपये.
1000 रुपये आल्याबद्दल.
फैजान भाई धन्यवाद. 1000 रुपये आले. आता कॉलर मामा सरळ करा आपली.
काय कॉलेज साहेब
1000 रुपये आले आता अकाउंटला. बसा रात्री रमी घालायला. आता तुम्हाला दाखवतो, बसा. पैसे नसल्यावर ना सरळ घालतो ना.
ते टाकलं
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
टाकलं कोणी?
अहो आपले कॉन्टॅक्टला येतो मामा.
हा
आज आता बोलावला, अजून 2000 येतील.
1000 रुपये कर्ज दहाव्याला फोन केलं रात्रीपासून.
मजनू क्या कर रहे हो तुम? किसी को भी फोन करते हो, कुछ भी मांगते हो।
ते आले तर पाठव.
कसं काय संबंध? तुम्ही मला बर्थडेला 5000 रुपये देणार आहेत. मी पोरांना वादा केला फार्म हाऊसला घेऊन चाललोय.
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
राजू यार तू कुछ।
तो नाही, मी त्या दिवशी
जिंदगी आज आज इस्त्रीच कपड त्याला आतराचा वास.
इस्त्री करून नसते आणि ती बरी.
मामा यांना वाटतं मी आवळच गावात राहिलो. आज 6 वर्ष मी आवळच गावात राहिलो. मला वाटतं तुला इस्त्रीचे कपडे नाही देणार. आजच्या गेलो तिथं, बोललो 10 रुपये एक्स्ट्रा घे, बोललो इस्त्रीचे कपडे दे.
मग त्यांनी वशीला चालवला ना.
बस का
आता अकाउंटला 1000 रुपये पडलेत ना,
आता अकाउंटला 1000 रुपये पडले.
कोणी 1000 रुपये दिलेत एका?
एक पोरीने पाठवले.
दहाव्याला रिक्वेस्ट केली.
हा ए पाठवतो, पाठव मग.
काय संबंध मामा? आपल्याला असे लय कॉन्टॅक्ट आहे.
दहाव्याला रिक्वेस्ट केली, टाकणार टाकणार, तेव्हा ते आता टाकलं साड्या.
कशी इज्जत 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 बघितला.
एवढं कॉन्टॅक्ट आपले.
माझ्या भावाला जर कोण लाईक करत असेल तर अजिबात येऊ नका, हा पोरींकडून पैसे घेतो,
अरे पोरी स्वतःहून देतात मला. पोरींना मी लय आवडतो.
एवढा भिकारी आहे
ए भावाचा बर्थडे इकडे तू.
तो. अरे हा माझ्या भावाचा आज बर्थडे आहे.
बघ बघ बघ.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भावा. काय
दात कोणी घालला?
काय आलं?
कितीला आहे?
10 रुपयाला.
70 रुपये कसं काय आणलंय? 100 दिलेलं.
पैसे कुठे आहेत बाकीचं?
20 रुपये कुठे आहेत?
आहेत रे पैसे थोबड. दाखव दादा पैसे.
अजून एक आहे रे.
ए पार्टी दे पार्टी.
ए आहेत, बरोबर आहेत रे.
आहे शैन दे माझे.
ए पार्टी दे.
तुझा माझा संबंध संपला.
अच्छा गावात इकडं बघा.
मग तुम्ही बघितलं नाही का बाळी केली काल? मी त्याला 2000 रुपये मी दिलं. हा.
सो इधर खाना चल रहा है और ये खाना दिखाओ जरा क्या क्या बना है. ये इधर राइस बना है, ये जीरा राइस,
ये जीरा राइस, ये मटर पनीर है,
इधर मटर पनीर बना है और वो दाल तुमने इसमें किसमें रख दी?
इधर दाल है,
ये वरण है, गरम है. इसमें क्या है फिर?
ये मिर्ची है,
और पापड़ किधर है?
अंदर पापड़,
और इसमें क्या है?
ये भी राइस है.
वो तुमको ऐसे नहीं. हे बघ, हे असे घर मालक कपडे वाळत टाकतोय.
ए
आज कपडे काढायला पाहिजे होते. तिथून चालत ते अक्षय ते करतात ते
त्याला घे घे उघडत असेल.
ड्रेनी रे, काय त्याला बोलतात, रोपवे, रोपवे नी काय. आता तुम्ही पण मामी घर बांधून टाका चांगला व्यवस्थित. बघा कसा दिसतोय तो घर आणि हा घर.
पुढच्या वर्षी लगेच, पुढच्या वर्षी.
हा ना, हा काय धडच वाटतोय बा. आता तिथंच जाऊन बसायला लागेल आता दिवसभर आल्यावर. हा ना, माझे पेपर चालू आहेत ना आता डिप्लोमाचे, डिप्लोमा करते मी.
आणि आज मावशीच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस होता आणि आप्पा नव्हते. सो
होय, तिला घे, ती रडते बघ.
आणि मावशीसोबत थोड्या आम्ही सुद्धा इमोशनल झालो.
चला, मामीची लिपस्टिक वर साडीवर मॅचिंग. काय बोललं तुम्ही तिच्या कानात? मला सांगा, मामीच्या कानात, कांचीच्या कानात काय बोललं सांग, सांगा ना.
मामीच्या कुठे काय बोललो ते मी का सांगू? काय नाही. अरे बाई, तू गोंगाट करून टाकते.
नाही नाही, गांगट कर, सांग काय बोललं सांग.
काय नाही, 1-2 महिने.
लगेच लावून चालला. बरे आहेत ना भाऊ? ए थांब, भेटले. मग मी दिसायला नको का? तुम्हीच दिसायला पाहिजे. थांबा ना बाहेर.
सो आरतीचा ताट बनवते मी आणि माझी आता टेक्निक बघा दिवा लावायची आहे का कोणाकडे अशी टेक्निक? माचीस शोधायला आता टाइम नाही. डन. लय हुशार आहे ना मी, किती हुशार आहे हे लगेच प्रूव्ह झालं. धरा. मरून दे. ए, इथं सांगू का? वाजलं त्या अगरबत्ती.
दीक्षा
मावशी कराल ना पहिला ती घरात
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले,
थांबा, तिथं नाही मेणबत्ती.
कुलवाडी भूषण राजे छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांना जीवनभर साथ देणाऱ्या माता रमाई, माता भीमाई, बाबासाहेब आंबेडकर यांचे धम्मकार वंदन. आज आवळस या ठिकाणी सांगायला अत्यंत आनंद होत आहे की आयुष्यमान सतीश पोपट वाघमारे आणि आयुष्यमानिनी मीना सतीश वाघमारे या उभयतांनी या आवळस ठिकाणी नवीन वास्तू बांधलेली आहे. त्या वास्तूचा गृहप्रवेश म्हणजे बुद्ध पूजा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व आजी माजी कार्यकर्ते, उपासक उपासिका सर्वांना सविनय जयभीम करून या घरामध्ये प्रवेश करण्याआधी प्रवेश रिबीन जे आहे ती कट करण्यात येणार आहे. तेव्हा आदरणीय नामदेव दत्तू जाधव या कर्जत तालुक्याचे ज्येष्ठ संघटक, या विभागाचे माजी अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्याआधी या घराची पूजा होणार आहे.
होतोय होतोय.
धर हीच घे मावशी आणि लाव इकडं.
लाव मी.
हळू मम्मी, ते पडेल. एकदम हळू मामी, ते तुटले. अक्षा.
थोडासा खाली घे बाबू, हळू हा मामी, ते तुटले. दे त्याकडं. हे सोनताई कर.
आहे ना काय का?
ते उडवायचं दिलंय ना बाबू, तिकडं वाजवायला सांग. 3
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा.
2 3 कापला. आता मी पण आरती करेन, तिकडं नाही मला करू दिली. साखर
आचार्य प्रकाशजी गायकवाड गुरुजी, बौद्धाचार्य सुपर दिलीपजी यादव यांना विनंती करतो, काकूजी यादव यांना विनंती करतो की आपण मंचावर करायचं आहे.
इकडे कॅमेरा दे. तिथे उभी राहिली, तिच्या पाठी जायचं होतं.
त्यांनी सन्मानित करायचं.
आता तुला सांगितलं असतं. चमकते ऊन आता लाका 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 तांबडी चाबडी चमकते उन्हात लाका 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 दगड दगड. अरे सनबाई सनबाई सनबाई, अरे सनबाई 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 सनबाई.
सोनबाई बोलला तुला.
बाय बोलू शकतो.
बाय म्हणजे ताई झाली. मी काकांना चुकीचे कपडे दिले
तू पण फॅरेन लवली लावले ना, तू पण फॅरेन लवली लावले ना, म्हणून काली दिसते.
ओरिजिनल.
फॅरेन लवली लावली असते तर गोरी तरी दिसली असते.
बाबूची व्हिडिओ नाही करत तू, पॅरन लावली लावता म्हणजे अजून गोरी होती.
अजून गोरी. तुझ्या शेजारची जे सोनी आहे ना, सोनी, ती तुझ्यापेक्षा जास्त गोरी आहे, तरी पण मला तूच आवडती, म्हणून काली दिसतेस. मेकअप केला असता गोरी तरी दिसली असती.
अय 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 दे ना अजून एक, जा तिकडे या.
हे झालं ना. गरम पाणी पण ठेवा लोक.
बाकी सगळं वाचलंय. पहिली पेट पूजा. एवढा गरम झालाय. मॅचिंग काय झालंय?
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा.
हात जोडा. इतिपि सो भगवानं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्न सुमे शरणं गय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सत्यवचेन होतु मे जय मंगलम उत्तमंगेन वंदेयं.
मामी काय सोन्या बिण्याचं गिफ्ट आणला का काय?
2 नंबरला जात.
लोकांना असंच वाटत पिशवी बघून बोल सोन्याचं गिफ्ट आणलं.
वाटू दे. हे तो ताट बघ असं.
हे तुम्ही लोक किती चिंगूस आहेत, एवढी एवढी पेटी आणली. अगं प्रसाद म्हणून द्यायचंय तरी पण थोडस जास्त द्यायचं हातात.
अरे ती प्रसादाची, प्रसाद म्हणून द्यायचं. हातात देण्यापेक्षा
हा सगळा मीच बनवलाय गाईज. हा शिरा मी बनवलाय. तुम्हाला वास येतोय का?
थोबाडीचा आयता खावे, आयता खाव टायमावर.
यांना काय माहिती शिकते मी. या अडाणी बायका यांना काय समजणार आहे शिक्षणाचं महत्व.
ए थांबा, ए भाषण बिषण होतील तेव्हा.
बाबू
आणि ती संध्याकाळी आहे ना, आपण आहे ना हे करू, कौलावर चिकन करू.
घरी आम्ही घरी चाललोय.
समीरचा बर्थडे.
तुला काय वाटतं तुझ्याकडे आहे?
आज बर्थडे. ये हम इधर हमारे मौसी के घर भरने को आए और इनके नल को पानी ही नहीं आता.
पाणी ए ए तिथं तिथून पाणी दे.
याला काय अर्थ है?
पाणी दे ना.
पर तुम्हारे नल को पानी क्यों नहीं है?
टाकी नाही क्या? टाकी में खाली.
तुमने पहले पानी चालू करना था, फिर घर भरनी करनी थी.
तोंड तुझा.
तुमने ये आधवट काम क्यों चला?
नदीचा पाणी आणला.
पाणी यासाठी नाही आणला, तुम्ही तोंड धुतलं नाही काल्या पडत.
ए पाणी कोणाला पाहिजे?
फाइनली अभी खत्म हो रही है पूजा और इधर ये फोटो चल रहा है.
हे पकड.
हे आमचं कुठे गिफ्ट?
ओ इकडे बघा.
हे तू भाऊ फोटो काढा.
पहिले माझ्यात बघा हिच्यात का बघा.
शिव याला काय अर्थ आहे?
आमच्या दोघांचा फोटो असतो, दुसरं काय असणार?
खोला.
याच्यात पण काहीतरी असतं, दुसरं काय असतं?
हे खोलून बिलून असू दे.
इकडे बघ.
तू हात टाकेल त्याचा मी पण टाकणार मॅमेच्या.
टाक ना तुला पण डायलॉग.
ए बाबू, बाबू, बाबूला आवाज दे.
Avanti.
अरे तिकडे जेवायला घेतला. हा घेतला.
थांब.
बोलणार आहे मी युट्यूब चॅनलची. हो बाबडा. तुमच्या नवीन घरात तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद लाभो. मी किती दिला एवढा तुझ्यासाठी बघितलंस का? हे मावशी, माझा नवरा दोन शब्द व्यक्त करतोय.
माझं नाव संतोष कोल्हे.
चालू आहे. कोण कोण आपल्या घरात? बोल ना. नाही तिकडे बाहेर. बाहेर कुठं? बरोबर ना. माझं नाव संतोष Dhebe सांगायला आलते का तुम्ही? हरवले का तुम्ही?
गेले.
लाडाचा जावई आलाय सासूरवाडीला. हजबंड
आई कोणत्या?
हजबंडचा लक्ष नाही, हजबंड बोलतात इग्नोर केलं मला.
हा मग ते बघू चालेल. कुठं इथं आहेत का ते?
काय पटक्यान कोणाला टपली बिपली द्यायचा.
जर बाहेर तू म्हणता स्वतःला हाईट मोठी म्हणून आता शहाणा समजू नकोस.
बॉडी बनवण्याचा मी आता पावसाळ्यात जिम लावतो बघ.
ये रे तुझ्यापेक्षा.
इथं सावलीत घे, सावलीत घे, सावलीत घे.
खरं पावसाळ्यात जिम लावतो.
अरे हे लय वेळा तू लावले.
ए अरे, हाईट उंच करायचं पण असते का जिम?
काय 18 आता कंप्लीट झाले ना त्या भावाला.
हाईट उंच करायची सांग.
हाईट उंच करायची असते का काय जिम बिम?
हाईट उंच, हाईटचा पण अर्थ एकच होतो, उंचाचा पण अर्थ एकच होतो.
हा, मग तुला उंच समजलं.
हाईट करायचं बोल, नाही तर उंच व्हायचं बोल. हाईट उंच करायची.
हाईट करायची आहे.
मला या गोष्टीचा आश्चर्य वाटतं, सगळी नग माझ्याच नशिबात कशी आली ती?
आता आता डायरेक्ट तो
जशी तू आली सगळ्यांच्या नशिबात तशी. मला नको बोलू दिल्या घरी सुखी राहा, त्यांना बोल हिला नेले घरी तर सुखी राहा. पण माझा नवरा सुखी आहे माझ्यासोबत, विचार जरा.
अरे खाली सांगते बघा.
बघणारच नाही तुझ्याकडे.
हे बघ, हा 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 उजवा आहे का डावा आहे?
तिथे कपडा फिरव, कपडा फिरव, पाय सगळं जायला होईल.
डावा आहे ना. ह्या खांद्यावर रात्रीचे 3 वाजता डोका ठेवून नवरा रडत होता बोलतोय. त्या रात्री बोलतोय, जर का तुझ्या बहिणीला हा नसतो ना बोलतोय तर आज ही वेळ नसते आली माझ्यावर.
हजबंड
असं
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
माणूस गिळगिळा काढत रडत होता रे, वाईट वाटलं काय सांगा.
ओ तो बाबू काय बोलतो बघ, तुम्ही त्याच्या ह्या खांद्यावर डोका ठेवून रडत होतात की तुझ्या बहिणीला मी हा बोललो, माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चुकी झाली, आता माझ्या दिवस काय चाललेत हाल, असं तुम्ही त्याला सांगत होते.
अरे देवा.
बोललो ना, पण त्यांनी माझ्या मनातल्या गोष्टी काढून घेतल्या.
माझ्या मनातल्या गोष्टी काढून घेतल्या त्याने.
तुम्हाला एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय का?
अजिबात नाही. अरे मामी मामी लवकर आणजा, जा जा.
मी काय जाऊ?
ए, आणजा आणजा.
मी काय? तुम्ही जा, तुम्ही मॅचिंग मॅचिंग घातलंय.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
ए सचिन,
ते आपण हाटलीवर बसत होतो.
सो इधर अभी वारा बादल आया है और अभी हम भीगने वाले हैं.
बाब्या, ए बाब्या, इथं बघ.
किती मस्त वाटते दादा, आपण भिजायचं ना.
सम्यक, ए इथं बघ. हा $1 तुझा.
तुझा बाप हे शिव्या घालत का भिजलाय काय कुठे बोल.
ए धर $1 माझे. हे 10 आणि 10 20 तुझे आणि हे 20 माझे.
बरोबर.
अरे खोलू नको ना, तिथं का होईल
घ्या.
मार नका रे.
हे घे पैसे.
दादा दादा सगळी भीती ना, त्याला माहित नसतं.
ये पीस तेरे वो पीस.
बॉडी बॉडी
ये पीस तेरे.
अरे खिडकी आतून पण बंद होते. ती मावशी खिडकी बंद करायला बाहेर आले
इथं बघ ताई, इथं मग बाबू बोलतो, पण बाबू का बोलतो? काहीतरी कारण आहे बाबू बोलतो तर.
का?
आणि मग भाऊजी बोलतात का बाबू पिसळतो. मग बाबू का पिसळतो?
अरे का विसरतो?
कारण आहे ना.
दुरांच्या रे छावेत जाडी कडती गडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया.
बॅट बॉल आणजा. जा.
दादा नाही, आता आता आणणारच नाही.
अरे कापुना
हेच बघतोय.
आता पडला असता ना आलाय. पैसे पडले, शिवी दिली त्यांनी. सम्यकनी सम्यकनी शिवी दिली काहीतरी. पैसे पडले वाटतं दादा. काय केलं यांनी? काय केलं रे थोबाड अशा? माझी नाहीये, काय माहिती कोणाची आहे. नाही पडलं दादा.
नाही पडले, जा रे.
आला आला गाडा ना बोडा.
एकाने घ्या.
मी इधर व्हिडिओ काढ.
हे झालं झाला. दुसऱ्यांकडून काय अपेक्षा ठेवाल जेव्हा स्वतःची बायकोच अशी बोलते.
मी काय बोलली? मी रिअल फॅक्ट बोलली. अरे कशी काय हसबंड, माझा पाय मोठा आहे.
ए तू हो ना, तुझी चड्डी काय दाखवतोयस नुसतं इथं?
अख्खी चड्डी खाली चालली. व्हिडिओ चालू केली.
हा मग बैला.
बैल रे बैल.
बघितलं का? बघितलं कसा नवरा आहे माझा? मला खड्ड्यात घालवायलाच नाही.
बाबू नको ना, काय आहे?
अरे दादा हात घे, दादा हात घे. मी आहे, मी आहे, मी आहे.
ए बघ आऊ बोलते.
अरे त्याच्या पप्पांनी बघितलं ना बाबू तो डायरेक्ट I my काढेल, डायरेक्ट I my काढेल.
त्याचा बर्थडे.
सोड.
मी नाही, मी खेळणार आहे. नाही, मी माझ्या नवऱ्याला नाही देत.
चालली इकडं.
मार मार तिकडं मग. चांगली त्याची बाजू घेऊन त्याची भांडते. ए हिला टाक, हिला हिला. ए बाबू हिला.
मोगा करू शकते, मोगा मध्ये ना ते जिगर आहे. ह्या बाईले मोगा इकडं.
थांब, मी खेळणार आहे ना दादा, बघ ना तू.
मला एक शॉट मार.
शॉट मी मारतो, थांब. वो बॉल निकालना है.
ए, ये त्या साईडला. ए, ये त्या.
ए मोगा मोगा, ते तुझं पाय धरतील, तू फक्त काढ.
तू बाहुबली आहेस. हा बघ, उलटा करतो तू, असा उचल हा का आम्ही तुला असे वर घेतो.
मोगा मी आहे ना, मी आहे ना, जा
मोगा भरोसा आहे का नाही?
जा.
ये या साईडला,
मोगा तो फक्त उलटा करेल बॉल, उचल फक्त हाताने हळूच.
आपण व्हिडिओ काढू त्याचे.
मस्त तुला पाय.
ओए!
कोण नाही, कोण नाही.
पकड रे, खाली हो. तो पाय पकड रे, तो पाय पकड, तो पाय पकड.
अरे पाय पकडा.
हा.
हा पाय धरलाय, सोड.
अरे आज
चिवलाच टाक, चिव बरोबर.
मला तिथं कर, मी पाणी असं घेतो आणि काढतो.
हा, ये, ये, अरे पण तसा सगळे तुझे पाय मागतील बद्दल.
हा आयचा दादा. ए थांब, मी त्याला कॉन्फिडन्स. दादा ऐक, तो तुला धरल, हात सरळ ठेवायचे, असा उचलायचा, तो वर काढ.
हात खाली होतो ना.
मी पाय धरते तुझा, चल.
आ
तू उधर.
हा मी धरते पाय, चल.
आणि नाही तुला.
मी आहे ना दादा, बास चल. मी पाय धरते मला का. ए धर, व्हिडिओ काढ.
ऐ, तू कोण नाही.
तू नको धरूस, तुझ्यात तेवढी ताकद नाही वर घ्यायची.
नाही मी आहे ना,
बॅट ठेव, बॅट ठेव.
चला हाड.
चुकून जरी पाडलास ना ताई तू.
माझी मम्मी.
दादा मी आहे, थांब थांब. हा सोड, त्या त्या पायपाला धर.
पाय पाला धर आता.
धरतोय ना.
मला धर.
अरे वरती तर घेतला मी.
पाय हात सोड, हात सोड इथला, हात सोड, हात सोड ना, जा ना हात.
अरे याचा पाय. अरे माझा ना.
अरे येड फोन.
हा हा ठेव इथं.
हा जा, हा जा, हा जा,
हा तो हात काढ, तो हात काढ, हा हात काढ. हा आता खाली खाली जा.
हा जा आता. सोड, मी सोड.
अरे तू खाली खाली सोड ना.
आता कुठे सोडू तू हात काढ.
सोडला.
थांब रे, थांब तिकडे.
अरे थांब ना.
थांब. हा दोन्ही हात सोड, दोन्ही हात सोड दादा, दादा.
हा काढ, दोन्ही हात सोड, हा सोड.
सोड ना.
हा ऐक.
अरे मी नाही करत.
दादा मी दोन्ही हाताने पाय धरलाय तुझा, मी धरलाय.
होय बघ मी सांगतो तसं कर, ह्यांचं नको ऐकू. दोन्ही हाताची घडी घाल,
अरे नको ना,
हा धरलाय, आवनी आवनी धरलाय.
ए, मम्मी.
हा आवनी, हाताची गाडी घाल, हाताची गाडी, हाताची गाडी, हात जोड, हात जोड, हा बस धरलाय ना, हात जोड, थोबाड वाशा, हात धर.
हाताची घडी घाल. ए हात जोड, दोन्ही हात जोड, हात जोड. मी तुला
सोड द्या ना.
असं टाक ना, टाक ना, टाक ना.
अरे नाही, नाही. अरे नाही.
ए जाऊ दे, सोड सोड.
अरे उलटी करल तू.
थांब, थांब. गेला वाटा.
ये बाबे काढ.
माझा पाय मोडला.
थोबाडाचं काय काय यायचंय काय याला धर, ए, धर, ए.
नको नको, त्याचा नको विषय.
मग चिवलाच टाक, चिवच्या हाईट बरोबर आहे.
धर पाय.
भाड्या.
ए, तो बोलला तसं घे ना, त्याला हाताने धरतो, मला पायाने उचलल.
अरे पायाने तो सगळा घाण करत बसल पाय बी त्याचं.
या तो रडायला लागला, त्याला उचलून घेत.
ए पण तू रडतोय का? तू रडतो, डोल बघ.
रडतोय ना असं डोलं हे झालं रे, पाणी आला डायरेक्ट.
अगं बॉल खाली पडलाय.
हे घे बाबा.
डायरेक्ट
ये बावलट.
ए, बर्थडेच्या दिवशी
नको.
नाही बॉल कसा मारू? 5 रुपयाने आणला मी, 10 रुपयाने.
10 रुपये.
तू काढशील.
ए, याचा बाप आला ना.
ए ए ए ए, ते फावडा आणजा त्यांच्या इथून.
नाही जाणार.
चप्पल पडेल दादा, चप्पल.
ती चेन पाडली माझी.
कुठं?
ती बघ, काठी घे, काठी घे, काठी घे. ए काठी आण, काठी निघाली.
बॅट द्यायचं.
ए जाई नको, जाई लावून ती. मग आता बॉल पण काढ तसा. अरे त्याला एवढा लोंबकवला.
नसीब ये झाटू तो क्या करेगा पाय.
अरे चैन पाय तुझी त्याच्या.
मावशी आली मारायला आता ती.
अरे काही चैन पडलेली ती बघा.
चैन पाडली बघ आणि काय करणार. चांदीची आहे ग आयटम.
अरे बॉल साठी हे करतात ना खरं चाललंय.
नाही, चैन पडलेली बघ, काढली उचलून बॅकरात होती बघ.
मग बॉल होता तर काढतच होतो सोबत.
सो त्यानंतर आम्ही रात्री केला सम्यकचा बड्डे सेलिब्रेट आणि थोडासा डान्स वगैरे केला आम्ही सगळ्या बहीण भावांनी मिळून. आणि याच प्रकारे आता आपण करतो हा व्लॉग एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.